आंबेडकरवादी सेना कोल्हापूर यांच्या वतीनं रविवार 31 डिसेंबर 2023 रोजी शासकीय विश्रामगृह अर्थात सर्किट हाऊस कोल्हापूर या ठिकाणी आढावा बैठक आणि कोल्हापूर जिल्हा पदनियुक्ती सोहळा आयोजित केला होता. आंबेडकरवादी सेनेच्या वतीनं आगामी काळात पार पडणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकासंदर्भात भूमिका स्पष्ट करेल. तसंच यापुढील काळात आंबेडकरवादी सेना सर्वच जाती धर्माच्या न्याय हक्कांबरोबर कामगारांचे प्रलंबित प्रश्न आणि विद्यार्थी शैक्षणिक क्षेत्रातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी अहोरात्र प्रयत्नशील असेल, असं प्रतिपादन आंबेडकरवादी सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुहास हुपरीकर यांनी केलं. दरम्यान कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष विद्यार्थी आघाडीपदी समीर कोळेकर, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष महिला आघाडीपदी निशा कांबळे, जिल्हा महासचिवपदी सुमय्या पत्रेवाले, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष शाहीन बारगीर, आघाडी युवा जिल्हा अध्यक्षपदी प्रवीण बनसोडे, कोल्हापूर जिल्हा महासचिवपदी सोहेल शेख, कोल्हापूर जिल्हा सचिवपदी अय्याज मुजावर, शाहूवाडी तालुका अध्यक्ष विद्यार्थी आघाडीपदी राहिल अत्तारसर, कोल्हापूर शहर अध्यक्षपदी रियाज तांबोळी यांची नियुक्ती करण्यात आली. या सर्व नियुक्त्या आंबेडकरवादी सेनेचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बबनराव कानडे, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक शाहिद शेख, महाराष्ट्र प्रदेश सचिव गणेश कांबळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सचिन अडसुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. 1 जानेवारी रोजी भीमा कोरेगाव शौर्य दिना दिवशी आंबेडकरवादी सेनेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असल्याचं आंबेडकरवादी सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुहास हुपरीकर यांनी म्हटलं. लवकरच आंबेडकरवादी सेनेच्या वतीनं राज्यव्यापी अधिवेशन भरवण्यात येणार असल्याचं आंबेडकरवादी सेनेचे कार्याध्यक्ष बबनराव कावडे, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शाहिद शेख यांनी सांगितलं. संघटनेच्या माध्यमातून यापुढे महिला सक्षमीकरण, बेरोजगारांसाठी व्यवसायासाठी आवश्यक योजनांचा लाभ आणि शोषित वंचित घटकांच्या न्याय हक्कांसाठी यापुढे सर्वधर्म समभाव ही संकल्पना आत्मसात करून भविष्यात वाटचाल करण्यात येणार आहे. शहरातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यास शहराच्या विकासासाठी आंबेडकरवादी सेना मोर्चे आंदोलन माध्यमातून रस्त्यावर उतरणार असल्याचं बबनराव कानडे यांनी सांगितलं. यावेळी आंबेडकरवादी सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुहास हुपरीकर, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बबनराव कानडे, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक शाहिद शेख, महाराष्ट्र प्रदेश सचिव गणेश कांबळे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सचिन अडसुळे, डॉक्टर सलीम शेख, सोहेल शेख, निशा कांबळे, प्रवीण बनसोडे, संग्राम कांबळे, रियाज तांबोळी, विशाल कांबळे, सुमय्या पत्रेवाली, शाहीन बारगीर, समीर कोळेकर, राज मोहम्मद अत्तार, युसुफ हुसेन मियाँ, शोएब जमादार, अमन शेख, साहिल पाटील, प्रकाश मचले, यश गाडे, आदित्य धनवजीर, रोहित क्षीरसागर, साहिल जमादार, आफरीन गवळी, प्रशांत कांबळे, उषा गणेशाचार्य, शैला लोंढे, वीणा घाडगे, सुनैना बनसोडे इत्यादी पदाधिकारी, मान्यवर आणि युवा महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.